चला मुलांनो, एक गाणं म्हणूया पावसाचं छान छान. पाण्यात ढग आणि ढगात पाणी, पाण्यात ढग आणि ढगात पाणी, म्हणून पाऊस म्हणतो गाणी, म्हणून पाऊस म्हणतो गाणी. रानात ऊन उन्हात रान, रानात ऊन अन उन्हात रान, म्हणून हिरवळ फुलते छान, म्हणून हिरवळ फुलते छान. वाऱ्यात गंध गंधात वारा, वाऱ्यात गंध गंधात वारा, म्हणून पाखरांना झाड निवारा, म्हणून पाखरांना झाड निवारा. पानाच्या कानात फुलांचे डोल, पानांच्या कानात फुलांचे डोल, म्हणून तर रानाला पडते भूल, म्हणून तर रानाला पडते भूल. गगनात चंद्र चंद्रात गगन, गगनात चंद्र चंद्रात गगन, धरतीवर चांदणे छुम छुम छुम, धरतीवर चांदणे छन छन छन, छुम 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 छन छन छन, छुम छुम.